नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय होणार, जून महिन्यात मागणी पुरवठ्याची स्थिती कशी असणार आणि या सर्वांचा परिणाम अखेर जून महिन्यात कसा होणार, या प्रश्नाचा आता घेऊयात मित्रांनो सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सातत्यानं $12 प्रतिबुशेच्या वर दिसत आहे. कालच्याच बाजारभावाचा विचार केला तर सोयाबीनची भाव पातळी $12.34 प्रतिबुशेच्या आसपास आहे. जागतिक बाजारात सोयाबीनचा भाव वाढत आहे, परंतु त्या तुलनेत देशांतर्गत बाजारामध्ये मात्र सोयाबीनच्या बाजारभावात तेजी दिसत नाही.
जाणकारांच्या मते येत्या 8 ते 15 दिवसांमध्ये आता देशांतर्गत सोयाबीनच्या भावात देखील 100 रुपयांची तेजी येऊन भाव पातळी जी सध्या 4200 ते 4500च्या दरम्यान आहे ही वाढून 4300 ते 4600च्या दरम्यान पोहोचण्याची शक्यता दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये मग आपण मे महिन्याचा तर विचार केला, पण जून महिन्यात काय होणार? लक्षात घ्या, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की जून महिन्यामध्ये यंदा मान्सून लवकर आहे, म्हणून खत बियाणाच्या खरेदीसाठी पैशाची आवश्यकता आहे. म्हणून आपल्याला 1 ते 15 जूनच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री वाढताना या ठिकाणी दिसणार आहे. म्हणजे काय होणार की जून महिन्यात सोयाबीनची विक्री बाजारपेठेमध्ये वाढणार, त्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव घसरणार. हा 15 जून नंतर सोयाबीनची विक्री कमी झाल्यानंतर पुन्हा बाजारभाव 100 रुपयांनी वाढेल, पण तेच ना 1 ते 15 तारखेपर्यंत 100 न घटणार आणि 15 ते 30 तारखेपर्यंत 100 न वाढणार. म्हणजे सोयाबीनची भाव पातळी जी सध्या 4200 ते 4500च्या दरम्यानही जैसे ते राहण्याची शक्यता आहे. आणि जो तुमचा प्रश्न आहे काय जून महिन्यात वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, तर या प्रश्नाचं उत्तर आहे जून महिन्यात सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता जवळपास दिसत नाही. विक्रीचा विचार करत असाल तर माझं मत आहे की आपण काय करावं, 4500चा जर दर मिळत असेल तर 50% सोयाबीन तिथं विकावं, बाकी 50% सोयाबीन आपल्या गरजेनुसार आपण विकलं तर हरकत नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.